महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. हिमायतनगर जाहीर सभा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस पार्श्वभूमीवर ठाकरे गट शिवसेनेची शक्ती प्रदर्शन उत्साहात पार. हिमायतनगर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचार मोहिमेला वेग देण्यासाठी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ठाकरे गट शिवसेनेतर्फे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेला महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, माननीय आमदार बाबूराव कोळेकर तसेच माजी खासदार हेमंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष भारदस्त वातावरण लाभले. मंत्री महोदय गुलाबराव पाटील यांनी हिमायतनगरच्या विकासाबाबत शिवसेना ठाकरे गट कटिबद्ध असल्याचे सांगत स्थानिक मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी आवश्यक निधी व निर्णय प्रक्रियेसाठी पूर्ण साथ देण्याचे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे आमदार बाबूराव कोळेकर व माजी खासदार हेमंत पाटील यांनीही निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचे आवाहन करत जनतेसमोरील प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी ठोस लढा सुरू राहील असे मत मांडले. सभेमुळे हिमायतनगरमधील निवडणूक वातावरण अधिक तापले असून ठाकरे गट शिवसेनेच्या प्रचाराला जोरदार चालना मिळाल्याचे पाहायला मिळाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वाय डी येणेकर, हिमायतनगर, नांदेड.
साहेब नगरपंचायत निवडणुकीच्या संदर्भाने सभा झाली, तर काय कसा प्रतिसाद आहे आणि काय सांगता जनतेला?
आपल्याला माहीत आहे की अ, सभा ही अचानक ठरली. अ, खरं तर मुदखेड अ, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ गुलाबराव पाटील यांचा दौरा होता आणि अ, मला फोन आला काल अचानक हेमंतभाऊ पाटलांचा की अ, मुदखेडला अ, गुलाबराव पाटील यायले, पण वेळ खूप कमी आहे, तुम्ही ॲडजस्ट करत असला तर तुम्हाला सभा देतो. आता कसं आहे, मंत्र्याची सभावरून भेटायल्यावर आपल्याला पुढचं पुढं काय व्हायचं ते तयारी नाही, काही नाही, तरी सुद्धा अशा परिस्थितीत फोन लावला तर इथलं ग्राउंड बुक होतं. मग आम्हाला असं समजलं की दोन वाजता इथली सभा संपायली. अचानक आम्ही अ, म्हणलो काय हरकत नाही, करूत आपण एवढ्या घाई गडबडीत. परंतु अ, थोडीशी अडचण त्यांना अशी होती की आता मी सांगितलंच की बोलता वेळेस सगळे हकीकत त्यांना अ, तिथून हेलिकॉप्टर रात्रीला उडत नसते आणि तिथं दीड तास जळगावला जायला लागते. अशा परिस्थितीत सुद्धा अ, एकदम अ, जे की अ, याच्या अगोदरची सभा भाड्याने आणलेली माणसं होती, आमच्याकडे प्रेमानं आलेली सगळे नगरसेवक प्रत्येक वार्डात होते. अशा परिस्थितीत बँड वाजवीत वाजवीत नगरसेवक यायला तिकडच्या जुन्या बाजारातून इकडच्या वेळ झाला, परंतु पंधरा मिनिटाचाच वीस मिनिटाचाच टाइम होता. मंत्री बरोबर वेळेवर आले, परंतु ती टाइम अगोदरचा जे दोनचा होता त्यांनी अडीच केला, त्याच्यामुळं आमचा अर्धा तास वाया गेला मधला.
आता मतदाराला काय आव्हान?
साहेब, शिवसेना उमेदवाराच्या प्रचारात दोन मंत्र्याच्या सभा झालेल्या आहेत.
हा
हिमायतनगरचं काय वातावरण बदलल्यासारखं वाटतंय?
शंभर टक्के आमचा, तुम्ही आज लोक कोणालाही मागे राहतील, पेंडॉल भरून दिसल, कोणाचा रिकामा दिसल, परंतु दोन तारखेला ज्यावेळेस मतदान करायला लोक निघतील त्यावेळेस रामभाऊ ठाकरेच्या नावाशिवाय कोणीच राहणार नाही इथं. आणि शंभर टक्के रामभाऊ ठाकरे या शहराचे नगरपंचायतचे नगराध्यक्ष बनतील एवढी मला खात्री आहे आणि आपल्या असं सांगू इच्छितो.
तर मतदारांना काय आव्हान करत?
आणि
मतदारांना बाबूराव कदमवर विश्वास ठेवा. आम्हाला आता एकच वर्ष झालं, एका वर्षामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज, रस्ते, टेक्निकल सँक्शन सुद्धा मिळवलेला आहे. पाच सात कोटी रुपयाचे कामं मंजूर झालेले आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये ते जे काढलं पत्रक त्याच्यावर सुद्धा मंजूर कामं कुठं कुठं केलेली हे सुद्धा दिलेली आहेत.
जळगावकर म्हणतात सर्व मंजूर आहेत असं सांगायला म्हणतात कोहळीकर, तर एका वर्षात कुठेही नारळ फोडलं नाही सांगतात, आरोप शहरामध्ये विकासाचं नारळ कुठेच फोडलं नाही.
कुठं मी नारळ फोडणारा माणूसच नाही कधी त्यांच्यासारखा, मी करून दाखवणारा माणूस आहो. आमच्या ज्या ज्या योजना होत्या सगळे कामं चालू झाले. एवढाले मोठे उच्च पातळी बंधारे, एवढाले मोठे ब्रिज, आज सगळ्याला सगळे पन्नास पन्नास कोटी रुपयाचे. एकही आम्ही बाबूराव कदम ज्या दिवशी चुकीचं सांगेल त्या दिवशी घरी बसल. माझा त्यांना सुद्धा आव्हान आहे, त्यांनी काय केलं ते सांगावं. त्यांनी एखादा रस्ता चला माझ्यासोबत, त्यांनी काय केलं ते. माझा तो आणखी मंजुरी काही मंजूर केलेले आहेत, काही टेक्निकल सँक्शन मिळाले आहेत, काही प्रस्तावित आहेत. त्यांनी काय केलं ते सांगावं. त्यांनी पाच एकर बाजार समितीची जागा सगळी त्या रफिकच्या आणि इतर लोकांच्या घशात घालण्याचं काम केलं, खरेदी विक्री संघाची जागेचं वाट लावली. म्हणजे त्यांनी काय त्यांनी काय केलं? गुंड प्रवृत्तीच्या माणसाला उमेदवारी दिली, त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत का? आणि जे केलेले रस्ते त्याचे धूळ, एखादा तरी रस्ता जागेवर आहे का? तुम्ही तुम्हीच चला, चला स्टिंग ऑपरेशन आता करतो आपण.
तर
एखादा तरी रस्ता दाखवा. अहो, केवळ यांच्या यांच्या
पाणी पुरवठा मंत्री देखील आले होते या ठिकाणी. पाणी पुरवठा जी योजना झाल्या ते पूर्ण रस्ते खोदून ठेवले. या ठिकाणी अशोकराव देखील म्हणले की बाबा आपले जे बबनराव आहेत, आपले गुलाबराव पाटील यांनी या ठिकाणी जे जिल्ह्यामध्ये योजना केल्या ते अपूर्ण आहेत, हे बघून जावं असं सांगितलं.
आता अपूर्ण काय हे काय
योजना सगळ्या रखडल्या म्हणजे पूर्ण पाणी पुरवठा
चालूच आहेत ना. एवढे मोठे एकशे बत्तीस म्हणजे गावची वॉटर ग्रीड योजना चालू आहे.
वॉटर ग्रीड जवळगावकर म्हणतात मी केली आणि तुम्ही म्हणता मी केली, कोणी केली नाही?
मी केली म्हणून म्हणलोच नाही.
त्यांनी मंजूर केली म्हणून सांगितलं होतं अगोदर जवळगावकरांनी.
कोणी ते, ते काही म्हणतात ना, माहीत सुद्धा नाही काय वॉटर ग्रीड आहे, कुठल्या मृतसाठ्यातून पाणी आणायचं, किती पाणी आणायचं, ह्यांना काही माहित नाही. हे ते काय आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.